अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मी बरेच सेवा उपाय तोडगे सांगत असते. जे उपाय सेवा तोडगे मंत्र सांगते ते सलग एकवीस दिवस तरी त्याचा उपाय करावा लागतो, तरच आपल्याला त्याचा फायदा होतो किंवा त्याचा प्रभाव आपल्यावरती पडत असतो. बघा, मी मा-, एक मंत्र सांगितला होता की अतिशय जाड असणाऱ्या व्यक्तीला त्यांची तब्येत स-, म्हणजे बारीक करण्यासाठी मी मंत्र सांगितला होता. बऱ्याच जणांच्या कमेंट मला खूप चांगल्या आल्या. बऱ्याच जणांनी मला स-, माहीत, म-, म्हटले खूप छान माहिती सांगितली, तुमची माहिती आम्हाला उपयोगी पडली. बऱ्याच जणांनी तो प्रयोग करायला सुद्धा सुरुवात केली, त्यांना थोडाफार फरकसुद्धा पडला आहे. काही जणांनी मला कमेंट केल्या की असं मंत्र म्हणून कधी कोणी बारीक होतं का? तर ज्यांनी मला अशी कमेंट टाकले त्यांना मी खरंच मनापासून सांगते, अगदी याचा फरक पडतो. फक्त हे जे मंत्र आहेत ते एका सुरात एका ठिकाणी बसून एका वेळेला, म्हणजे समजा तुम्ही पहिल्या दिवशी पहाटे पाच सहा सात काय तुमचं टायमिंग ठरलेलं असतं त्या वेळेला त्याच ठिकाणी बसून रोज सकाळी आणि संध्याकाळी एकशे आठ एकशे आठ वेळा म्हटला तर तुम्हाला तुमचा मंत्र म्हणताना तुमचा ध्वनी तुमच्या कानावर परत पडला पाहिजे. म्हणजे मी एक उदाहरण सांगते. आता समजा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अशा पद्धतीनं आपण मंत्र म्हटला तर आपला आवाज आपल्या कानावरती परत पडतो आणि त्यामुळे त्याचा फायदा होतो. आणि ज्या वेळेला आपण एकाग्रतेनं मंत्र म्हणत असतो त्यावेळेला आपल्या शरीरामध्ये ऊर्जा तयार होते. मी उष्णता तयार होते म्हटल्यानंतर बऱ्याच जणांनी मला कमेंट टाकल्या की <clears throat> तुम्ही, अ, जे स-, अ, उष्णता वाढते, मग उष्णता वाढली की असं होईल तसं होईल, पण आपल्या शरीरामध्ये ऊर्जा तयार होते आणि ती ऊर्जा तयार झाल्यामुळं आपली चरबी कमी व्हायला सुरुवात होते. अशा पद्धतीनं जर तुम्ही मंत्र म्हटला, त्याचबरोबर मला आणि बऱ्याच जणांनी कमेंट करून सांगितलं की शुगरवरती सांगा किंवा थायरॉईडवरती, चेहऱ्यावरती ग्लो येण्यासाठी, गुडघे दुखीसाठी, मणक्यासाठी बऱ्याच जणांनी मला, अ, हे उपाय मागितले, मंत्र मागितले. तर मी शुगर आणि डायबिटीससाठी एक मंत्र सांगितलेला आहे, तो नक्की तुम्ही करा. बघा, सलग एकवीस दिवस सकाळी एकवीस वेळा आणि संध्याकाळी एकवीस वेळा एकाच वेळेला एकाच ठिकाणी बसून जर तुम्ही म्हटला तर नव्वद टक्के तुम्हाला फरक पडेल. हा उपाय तुम्ही नक्की करा. मंत्र म्हणा, सलग म्हणा, एकाग्रतेनं म्हणा, विश्वास ठेवून म्हणा, तुम्हाला त्याचा फायदा होणार. आता मी उपाय सोपे सोपे उपाय जे आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. घरातल्या वस्तूपासून तुम्ही उपाय करायचे. कुठले उपाय? तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल, आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असेल, आपल्या घरामध्ये सतत अडचणी येत असतील, त्यासाठी घरात सुख, शांती, समृद्धी, आर्थिक वाढ होण्यासाठी किंवा आपल्या कुटुंबातील कलह कमी होण्यासाठी सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो बघा, मंगळवारी आणि शनिवारी दोन दिवस आठवड्यातले करायचे आहे. मंगळवारी आणि शनिवारी. आज मंगळवार आहे, तुम्ही आज संध्याकाळी व्हिडिओ बघितल्यानंतर करू शकता किंवा पुढच्या मंगळवारी शनिवारपासून करू शकता. प्रत्येक मंगळवारी आणि प-, प्रत्येक शनिवारी करायचे आहे. भीमसेन कापूर थोडा घ्यायचा, एक दोन वड्या घ्या, कारण भीमसेन कापूर हा नैसर्गिक झाडापासून बनवलेला असतो. जो दुसरा कापूर असतो तो केमिकलयुक्त असतो, म्हणून त्याचा उपाय करत असताना प्रभाव, त्याचा फायदा आपल्याला लवकर होत नाही. पण भीमसेन कापूरवरती जर तुम्ही कुठले उपाय, सेवा, तोडगे केले तर त्याचा फायदा आपल्याला लवकर होत असतो. दोन भीमसेन कापूरच्या वड्या आणि दोन लवंग. ज्या दोन लवंग आहेत त्या अखंड आणि न तुटलेल्या, पुढं फूल असलेल्या दोन लवंग घ्यायच्या आणि स्वामी समर्थ महाराजांच्या देवघरात बसायचं, कापूर प्रज्वलित करायचा, त्यावरती दोन लवंग टाकायच्या आणि संपूर्ण घरामध्ये तो धूर फिरवायचा, लवंग, लवंग आणि कापराचा मुख्य दरवाजाजवळ फिरवायचा. त्यामुळं तुमच्या घरातली निगेटिव्हिटी, नकारात्मकता आहे ते सगळं निघून जातं. हे तुम्ही करायचं. आता नकारात्मकता कशी ओळखायची? तर आपल्या घरामध्ये सतत अडचणी काय येत असतील, मुलांच्या शिक्षणामध्ये, मुलांच्या नोकरीमध्ये, मुलांच्या लग्नामध्ये, संततीमध्ये किंवा घरामध्ये काय आर्थिक अडचण असेल किंवा बाकीच्या काय अडचणी असतील, त्या नकारात्मकतेचं कारण असतं. नकारात्मकता कधी येते? जर बाहेरची व्यक्ती तुमचं सगळं चांगलं चाललेलं आहे आणि तुमचं चाललेलं चांगलं बघवत नाही, त्यावेळी एखादी व्यक्ती येऊन जाते, त्याची नजर आपल्या घरामध्ये फिरते आणि तो मनातल्या मनात म्हणत असतो, अरे बापरे, ह्यांचं किती चांगलं चाललेलं आहे, ह्यांचं कसं काय चाललेलं आहे, असं म्हटल्यानंतर त्याची नकारात्मकता आपल्या घरामध्ये येत असते. हा पहिला उपाय. दुसरा उपाय रविवारी आणि सोमवारी करायचा आहे. उपाय काय आहे बघा, भीमसेन कापूर घ्यायचा आणि तुम्ही त्यावरती दालचीन, जे लाकडासारखं मसाल्याच्या पदार्थातल्या दालचीन असतात त्याचे छोटे छोटे दोन तुकडे घ्यायचे, भीमसेन कापूर घ्यायचा, भीमसेन कापूर प्रज्वलित करायचा, त्यावरती दोन दालचिनीचे तुकडे टाकायचे आणि श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ म्हणत किंवा आई तुळजाभवानी, महालक्ष्मी, तुम्ही ज्या इष्टदेवतेला मानता त्या देवाचं नामस्मरण करत संपूर्ण घरामध्ये तो धूर फिरवायचा, मुख्य दरवाजावरती धूर फिरवायचा. त्यामुळं काय होतं, तुमच्या घरात सुख, समृद्धी, आर्थिक वाढ होते. मग आर्थिक वाढ म्हणजे काय, पैसा येतो तो टिकत नाही, आलेला पैसा स्थिर राहत नाही किंवा पैसाच येत नाही, ह्या अडचणी सगळ्या दूर होतात.
आणि आपल्या घरातली अलक्ष्मी निघून जाऊन लक्ष्मी स्थिर राहते. तिसरा उपाय जो आहे तो गुरुवारी आणि शुक्रवारी करायचा आहे. तो उपाय काय बघा, कापुरासोबत तुम्हाला तमालपत्र, तमालपत्र म्हणजे काय, जे मसाल्याच्या पदार्थामध्ये पानासारखं, झाडाच्या पानासारखं जे तमालपत्र असतं ते तमालपत्र घ्यायचं, न तुटलेलं न फुटलेलं असं, न चिरलेलं, कुठेही खराब न झालेलं, त्याला देठ पाहिजे, पाठीमागचा संपूर्ण शेंडा पाहिजे असं तमालपत्र एक घ्यायचं. एक घ्या, दोन घ्या चालेल. दोन भीमसेन कापूरवड्या घ्यायच्या आणि ते तुम्ही त्या कापरावरती टाकायचं, प्रज्वलित करायचं आणि संपूर्ण घरामध्ये त्याचा धूर फिरवायचा, मुख्य दरवाजाच्या तिथं फिरवायचा, तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून सुद्धा फिरवायचा. हा उपाय कशासाठी, तर तुमच्या कुटुंबातील कलह, तुमच्या कुटुंबातील वाद जे आहेत ते मिटण्यासाठी हा उपाय आहे. त्यामुळे हे तीन उपाय तुम्ही नक्की करा. तुमच्या ज्या काय अडचणी आहेत, आर्थिक अडचणी, नकारात्मकता, कलह, हे सगळं दूर होईल. उपाय साधे वाटतात पण खूप महत्त्वपूर्ण आहेत. हे उपाय जे आहेत ते मोठमोठ्या ॲस्ट्रॉलॉजिस्टने दिलेले आहेत, त्यामुळे नक्की उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. दोन दिवस मी बाहेर गावी म्हणजे कोल्हापूरला आणि बाकीच्या ठिकाणी गेल्यामुळं, काही नातेवाईक एक्सपायर झाल्यामुळं तिकडे गेल्यामुळं मी व्हिडिओ पाठवू शकले नाही, करू शकले नाही, उपाय सेवा तोडगे सांगू शकले नाही, त्याबद्दल सगळ्यांची पहिल्यांदा माफी मागते. आणि आजपासून परत माझे रेग्युलर व्हिडिओ सुरू होतील. श्री स्वामी समर्थ.